साहेब, थोड्या घाईघाईत मी बोलतोय, पण एक लक्षात ठेवा, हा कल्याण डोंबिवली ही जी नगरी आहे ही शिवसेनेची नगरी आहे. शिवसेनेचा भगवा गेले 25 वर्ष या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर सतत फडकत आहे आणि याच्या पुढे सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात हा भगवा झेंडा फडकणार म्हणजे फडकणार अशी आम्हाला सर्वांना शाश्वती आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, अनेक अनेक मुद्दे आहेत. मी फक्त काही मुद्दे तुमच्या समोर मांडतो. तुम्ही फक्त ही कामं कोणी केली आहेत ही फक्त तुमच्या आवाजात मला ऐकू आली पाहिजे, साहेबांपर्यंत ऐकू आली पाहिजे. साहेब मुख्यमंत्री झाले, ऐकून घ्या, साहेब मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर जी जी कामं झाली ती मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो. ही कोणी केली मला तुमच्यामधून आवाज पाहिजे. साहेब मुख्यमंत्री झाले तुम्ही, कोविडमध्ये बंद असलेली हिंदूंची मंदिरं आणि हिंदू सण कोणी सुरू केले? शिंदे साहेबांनी. मला तुमच्याकडून आवाज पाहिजे. शिंदे साहेबांनी. डिझेल पेट्रोलचे दर गगनाला भिडले होते, साहेब तुम्ही मुख्यमंत्री झालात, डिझेल पेट्रोलचे दर कोणी कमी केले? जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर आपत्ती आली, संकट आलं, महापूर आला, अपघात झाले, पहिला महाराष्ट्रातील नेता होता जो धावून जात होता, त्याचं नाव काय? शिंदे साहेब. गोरगरीब अनाथ यांना उपचारासाठी रुग्णसेवा, वैद्यकीय मदत निधी, मुख्यमंत्री मदत निधी जी असते 350 कोटी महाराष्ट्राच्या इतिहासात जर कोणी दिले असतील तर तो नेता कोण? आमचे शिंदे साहेब. तसंच शासनाच्या योजना, असंख्य योजना आहेत, माहित आहे ना? शासन आपल्या दारी आणणारा पहिला नेता कोण? शिंदे साहेब. एसटी प्रवासात 75 वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिकाचा सन्मान करून त्याला मोफत प्रवास करून देणारा पहिला मुख्यमंत्री कोण? महिला भगिनींना प्रवासामध्ये, एसटी प्रवासामध्ये 50% सवलत करून देणारा पहिला मुख्यमंत्री कोण? त्याचबरोबर विद्यार्थी, गोरगरीब विद्यार्थ्यांना जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल ते उच्च शिक्षण मोफत करून देणारा पहिला मुख्यमंत्री कोण? शासकीय कामकाजात आईला महत्व असतं. आई, आपण आईला सगळीकडे महत्व देतो आई, परंतु आम्ही नाव लावताना माझं नाव राजेश शांताराम कदम असं लिहितो, वडिलांना महत्व येतो. जी आई आपल्याला जन्म देते तिचा मान सन्मान करणारे, नावामध्ये आईचं नाव घालणारा पहिला मुख्यमंत्री कोण? हे हिंदू राष्ट्र आहे. हिंदू राष्ट्रात आम्ही गाईला गोमाता बोलतो. या गोमातेला मातेचा दर्जा देणारा पहिला मुख्यमंत्री कोण?
त्याचबरोबर मुंबई नागपूर 800 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग, जगातला पहिला, भारतातला सर्वात मोठा समृद्धी महामार्ग घडवणारा चमत्कारी मुख्यमंत्री कोण? माझ्याकडे लिस्ट आता मी वाचून वाचून बघा, समुद्रावर सगळ्यात मोठा अटल सेतू कोणाच्या काळात झाला? साहेब अजून आहे, पण आता मी खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेबांवर येतो. डोंबिवलीमध्ये मेट्रो आयुष्यात कोणी विचार केला नव्हता. डोंबिवलीमध्ये मेट्रो कोणामुळे आली? शिंदे साहेबांमुळे. शिंदे साहेब दोघंही आले, दोघंही आले. मी पुन्हा सांगतो, ही बाप बेटे बाप बेटे बोलताना ही बाप बेट्यांची जोडी जर आमच्या आयुष्यात नसती तर आम्ही त्याच त्याच खड्ड्यात या सिमेंटच्या रस्त्यावर बसलो नसतो. एवढ्या डोंबिवलीकरांनी लक्षात ठेवा. म्हणून विकासाचे जनक, इन्फ्रास्ट्रक्चर मॅन आम्ही श्रीकांत शिंदेना का बोलतो, ही यादी वाचल्यावर कळेल. डोंबिवलीत सिमेंटचे रस्ते कोणामुळे घडले? पत्री पूल कोणामुळे झाला? अहो पत्री पूल सोडा, मानकोली पूल, कोपर पूल, ठाकुर्ली पूल, अर्धवट असलेला आता ठाकुर्ली पूल, असे असंख्य पूल कोणी निर्माण केले? रेल्वेची 5वी 6वी लाईन मुंबई, तिकडे कल्याण ते मुंबई आहे, पण कल्याण ते ठाणे घडवणारा चमत्कार त्या पटरीवर उभं राहून कोणी केला? ठाकुर्ली रेल्वे फाटक, शहाडचं रेल्वे फाटक, तुमचं कळव्याचं रेल्वे फाटक, हे तिकडे ब्रिज बनवले आणि आमची रेल्वे, आम्ही कल्याण डोंबिवलीकर नोकरी करणारी लोक आहेत, आम्हाला रेल्वे कधी उशिराने कधी खोळंबली आहे, फाटक उघडं राहिल्याने ही लेट व्हायची, परंतु ही सगळी फाटक बंद करणारं नेतृत्व कोण? शिंदे साहेब. तसेच घराघरात, हे बघा हे पिवळ्या लाईन दिसत आहेत, अजून इकडे यायची आहे, घराघरात पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा कोणामुळे आला? डोंबिवली ते टिटवाळा, डोंबिवली ते काटई, डोंबिवली ते टिटवाळा म्हणजे काटईला तुम्ही बसलात की 15 मिनिटात तुम्ही टिटवाळ्याला जाणार आहे. मानकोलीकडे काम सुरू झालंय, कल्याणकडे 90% काम पूर्ण झालेलं आहे. या रिंग रोड जो स्वप्न होत होता, या रिंग रोडचे जनक कोण?
बापरे, तू काय काय वाचू शिंदे साहेब, भरपूर यादी आहे, पण अजून आम्हाला 20-25 दिवस आहेत. आम्ही त्या 20-25 दिवसात गल्लो गल्लीत लोकांना माहित आहे हो विकास कोणी केला, विकासाचे जनक कोण. 15 वर्ष जाऊ दे, गेल्या 10 वर्ष 5 वर्षामध्ये साहेब आपण आलात, MMRDA, नगर विकास खाते, उपमुख्यमंत्री, हजारो कोटी या कल्याण डोंबिवली नगरीला आपण दिले. मी तर आता फक्त डोंबिवलीच सांगितलं. आमच्या श्रीकांतजींनी कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगर ही जी यादी घेऊन बसलो ना, 6 विधानसभा, आम्ही एका विधानसभेचा नाही विचार केला, 6 विधानसभेमध्ये एक विकासाचा पॅटर्न नवीन तयार केला. ते आमचे खासदार आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही कट्टर शिवसैनिक या मैदानात उतरलेलो आहे. साहेब, आम्ही ग्वाही देतो, आपण सगळ्यांनी हात वरती करा आणि साहेबांना ग्वाही द्या. आमचा हात जसा फडफडतोय बघा साहेब, ही लाट आहे, भगवी लाट, याचप्रमाणे येणार.
ज्यांचं दमदार भाषण झालं असे जिसमें है दम उसका नाम है राजेश कदम. आणि तेही अर्धच त्याचं भाषण झालं. आता थोडा आवाज बसलाय, सर्दी खोकला झालाय, तरी पण शिवसैनिक जो आहे हा दम लागेसोर जे आहे भाषण शिवसेनेसाठी जे आहे दम लागला राजेश मोरेंना. आम्ही राजेश कदमांना बघत होतो तिथून, तरी देखील ते थांबले नाही.